नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊस मध्ये तुम सर्वांचं स्वागत करतोय. बनाना हाऊसचे टिश्यू कल्चरची केळी रोपांच्या काही सक्सेस स्टोरी बघत असतात. तर आजची ही जी सक्सेस स्टोरी म्हणा किंवा केळीचं घड आणि हे जे शेतकरी आहेत ते आहेत शीतल संदीप इनामके, गाव आहे तांबवे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. इथली जवळजवळ 5500 रोपांची बाग आहे, बरोबर?
5200.
200 रोपांची. आणि हार्वेस्टिंग फक्त 9.5 महिन्यामध्ये कटिंग झालं. म्हणजे रोप लावल्यापासून 9.5 महिन्यामध्ये तुम्ही कटिंग आत्ता एक्सपोर्टला चालू आहे माल.
हो.
तर अशा पद्धतीचं ही बाग आहे. ह्या 9.5 महिन्यामधले काय प्रयत्न आणि काय व्यवस्थापन केले, एक छोटीशी यांचं मुलाखत आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतोय. मॅडम, तुमचं पूर्ण नाव, इथला पत्ता सांगा.
शीतल संदीप इनामके, तांबवे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
एकूण क्षेत्र किती आपल्याकडे?
हे लागण आता 4 एकर आणि खोडवा 2 एकर.
एकूण सगळं क्षेत्र बरं, त्यामध्ये ऊस असेल बाकीचं?
क्षेत्र 10 एकर आहे. हा, ऊस नाही, आता नाही लावलेला ऊस, गेला आधीचा.
हा, तर आता ही जी म्हणजे मी याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन, यांचा एक पहिल्या सक्सेस स्टोरीचा एक व्हिडिओ आहे ज्यामध्ये अशाच पद्धतीची रास ही तुम्ही बघितली असेल आणि त्यानंतरच थोडंसं धाडस करून, म्हणजे खरं तर रोपं लागवड करते वेळेसच असं झालं का रोपं म्हणजे परत करावी किंवा रिप्लेस करावी, कुणाला तर द्यावी अशी रिक्वेस्ट केली होती, पण त्या काही गोष्टी जमल्या नाहीत.
हा. परत काय
त्यानंतर मला वाटतं किती बोर मारले, 3 पाण्याचे बोर घेतले आणि आज एवढ्या चांगल्या पद्धतीने बाग इथं उभी केली.
3 घेतले परत.
तर खरं सांगायचं म्हणजे हे काय फक्त आमच्या रोपामुळे होत नाही, तर यांचे कष्ट, त्या पद्धतीतनं व्यवस्थापन, त्या पद्धतीतनं तंतोतंत सगळ्या गोष्टींचं इथं नियोजन, या सगळ्यांचा परिपाक म्हणून आज एवढं सोपं नाहीये 35-40 किलोची रास बघणं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे यांचे चिरंजीव आणि मॅडम हे दोघांच्या या सगळ्या व्यवस्थापनामध्ये आणि यांच्यासोबतचे इथं काम करणारे सहकारी, या सगळ्या नियोजनाचा एक सगळ्यात मोठा हिस्सा आहे. या सगळ्या व्यवस्थापनामध्ये ज्यावेळेस आपण लागवड केली त्यावेळेस शेणखताचा वापर मॅडम किती केला आपण?
8 ट्रेलर टाकले.
8 ट्रेलर.
हा,
आणि साधारणपणे रासायनिक खताचे किती डोस दिले?
2 डोस केले त्याला आणि मग ड्रीप मधून पण औषधं सोडली.
हो, आणि सोडलेले.
हा.
आणि घडावरचे फवारणी किती झालेले?
4 झाला.
4. तर जास्त असं अतिरिक्त काही गोष्टी केलेल्या नाहीत, साध्या आणि सोप्या पद्धतीनं भेसळ डोस, काही ड्रीपमधनं औषधं आणि फवारण्या अशा पद्धतीने केलेल्या. आणि सगळ्यात महत्वाचा आणखीन एक विषय, यामध्ये शेणखताचा वापर 8 ट्रेलर मध्ये, म्हणजे मोठे ट्रेलर केले ना का छोटे?
हो,
मोठे ट्रेलर, म्हणजे चांगल्या पद्धतीचे शेणखत वापरले. तर ह्या क्षेत्रात पूर्वी काय होतं,
ऊसच होता.
मग कसं क्षेत्र तयार केलं सांगा?
ऊस आणि आधी मका होता, मका होती, त्याच्यानंतर ऊस.
ऊस केला, म्हणजे ऊस लागणीवर मोडला खोडव्यावर?
नाही, लागणीवरच
लागणीवर मोडून परत तुम्ही लागवड केली केळीची.
हे केलं. हा,
तर ऊसाचं क्षेत्र तयार करून त्यानंतर केळीची लागवड केली. तर ह्या 8 ते 9 महिन्यामध्ये किंवा 9.5-10 महिन्यामध्ये तुम्हाला निसर्गाकडनं काय अडचणी आल्या?
आता उन्हाळ्यामध्ये जरा हे झालं, पाणी कमी पडत होतं, म्हणजे बोर आटले ना पहिले, मग त्यामुळे 3 बोर घेतले नवीन.
हम्म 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 उन्हाळ्यात घेतले.
विहिरीत. हा, आता घेतले आम्ही एवढ्यात एक 1.5 महिन्यामध्ये घेतले.
हा हा हा
तिसरं नव्हतं घेणार, पण ते पाणी खूप कमी पडायला लागलं परत, त्याच्यामुळे मग परत घेतलं.
हम्म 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 वेळ लागतो, बरोबर, इन्स्टंट लगेच होत नाही त्या गोष्टी.
आणि आता विहिरीचंच करायचं होतं, पण त्याला जरा वेळ लागतो थोडासा, तर चाललंय आता घ्यायचं. हा, एखाद्या महिन्यामध्ये करायचंय ते पण.
हा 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 आणि वाऱ्या वादळाने थोडं काल नुकसान झालं त्याचं.
हा, आता हा 2-3 वेळा हे झालं ना, पाऊस झाला आणि काल पण वारं होतं खूप, आणि 4-5 दिवसांपूर्वी पण सुटलं होतं, त्यामुळे ते झाडं हे झाले असे.
हा हम्म तरी अंदाजे किती साईडला, त्यामुळे थोडस ऊन पाणी कमी पडलं तर खोटातले जो चिवट पान आहे तो कमी झाला का पिचकू शकतात.
आणि टेम्परेचर पण जास्त होतं ना ह्यावेळेस थोडस. हा, झाडामधून हा हे होतं.
हा, पिचकू शकतात. तर अशा पद्धतीने आहे की या सगळ्या नियोजनामध्ये मॅडम आतापर्यंत जनरली एक अंदाज सांगा, एकरी किती रुपयापर्यंत खर्च आला असेल? किती एकर बाग आहे? 4 एकर.
4 एकर. हा,
तर एकरी किती रुपयापर्यंत खर्च आला?
1 लाख पर्यंत झाला, म्हणजे 4.5 पर्यंत झाला असं सगळं पूर्ण 4 एकरात.
एकरी टोटल म्हणजे एकरी 1.25 लाख रुपये किंवा 1,10,000-20 हजाराच्या आसपासचा इथला खर्च आहे.
हा. हा.
पण जनरली आज तुम्हाला असं किती वाटतं की बाबा जनरली आता पहिला काय अनुभव आहे तुमच्याकडे की लास्ट टाइम किती आपल्याला किती रोपातून किती टन ऍव्हरेज मिळालं होतं?
हा.
कदाचित मला असं वाटतं की त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त ह्यावेळेस निघेल, पण आता थोडंसं कवळे झाडं आणि थोडंसं पडझड झाली ती ठीक आहे, पण तरी पण तुम्हाला तुमचं स्वतःच म्हणजे आपण शूटिंग काढतोय म्हणून काय खोटं बोलायचं नाही, रिअलिस्टिक मध्ये वस्तुस्थिती तुम्हाला असं काय वाटतं तुमच्या मनापासून की आपण किती टन उत्पादन ह्यातनं काढू शकतो बाबा, आता ह्या रोपामधनं किती ऍव्हरेज मिळेल आपल्याला?
हा, पण ते हो, हा. हा. 150च्या पुढे होईल, म्हणजे 150च्या पुढेच जाईल ते.
150 टन.
पण आता ते बरीच झाडं पडली, काय काय झालं ना त्याच्यामुळं, तर 200 पर्यंत निघायला पाहिजे.
म्हणजे जनरली आपण 150 धरू गृहीत, आणि आजचा रेट 12, 14, 13 पण मिळालेला काय वेळेस, पण जनरली 10 ने जरी पकडलं तरी 15 लाख रुपयाचा ऍव्हरेज तुम्हाला बघता येईल असं म्हणतो, म्हणजे टर्नओव्हर तरी इथला, म्हणजे कंपनी आहे तुमची स्वतःची.
हा. जर व्यवस्थित असतं तर जास्त. हा. हा.
तर ह्याचा एक टर्नओव्हर जर आता ऍक्च्युली बघितलं तर एक कमीत कमी धरला, तुम्ही सांगितलं तसंच धरलं, एक दीड म्हणजे 150 टन माल आणि 10 रुपये रेट. ऍक्च्युली आज 10, 14 रुपये, 13 रुपये, 12 रुपये पर्यंत कटिंग पण झालेलं आहे. पण जनरली <clears throat> 10 ने जरी पकडलं तर 15 एक लाख रुपयाचा आणि खर्च वजा जाता निव्वळ प्रॉफिट हा किती होईल असं वाटतं तुम्हाला कमीत कमी ह्या रेटने वगैरे म्हणलं तर?
10 पर्यंत.
सर तर सांगायचा माझा एकच उद्देश आहे, 10च महिन्यात मॅडम म्हणजे तुम्हाला वाटतंय तुम्ही सुरुवात म्हणताय की 9.5 महिन्यातच झाली आपली, पहिला तोडा 9.5 महिन्यात गेला, इतकं फास्ट मध्ये माल आला.
हो.
तर 9.5 महिने म्हणा आणि आत्ताच्या पर्यंत 10 म्हणजे 10 महिन्यात एक 10 लाख रुपयाचं उत्पन्न म्हणा किंवा एका वर्षात.
तरी आणखीन लवकर पण आलं असतं, पण आम्ही मध्ये थोडीशी औषधं थांबवली कारण रेट कमी होता ना खूप, नाहीतर आणखीन लवकर बाग थोडी आली असती, 15 दिवस आधी आली असती.
हा, पाणी हा आलं असतं आणि पाण्याचं पण थोडंसं शॉर्टेज झालं.
हा.
तर हे सगळ्या व्यवस्था शेतीमध्ये काय त्या परिस्थितीनुसार निर्णय बदलणं, निर्णय घेणं हे अत्यंत आवश्यक असतं. त्यामुळे त्या पद्धतीने इथलं मॅनेजमेंट करतात ते. आणि आता एक चांगल्या पद्धतीची केळीची बाग इथे एक्सपोर्ट क्वालिटीची यांनी फुलवलेली आणि बनाना हाऊसच्या माध्यमातून मला वाटतं आज 1, 2, 3 वर्षापासून, 3 वर्ष तरी झाले आता तुम्ही पहिल्यापासून म्हणलं तर एक 3 वर्षापासूनच इथलं व्यवस्थापन हे टिश्यू कल्चर रोपं घेतात ते आणि चांगल्या पद्धतीने नियोजन करतात ते.
हो.
आणि खरंच या व्हिडिओच्या माध्यमातून एक फक्त यांचे चिरंजीव म्हणजे मुलगा आणि तुम्हीच सगळं इथलं व्यवस्थापन करताय, म्हणजे सगळं तर स्वतः ओनच बघताय ना त्या सगळ्या गोष्टी, म्हणजे एक चांगला आदर्श आहे की एक आई आणि मुलगा इथलं केळी पिकाचं बागेचं व्यवस्थापन करतात.
हा, हा, नाही, बरोबर.
आज त्यांचे चिरंजीव काय स्टडी चालू असेल किंवा काय अभ्यासाचं, हा हा, तर त्या निमित्तानं ते काय इथं नाहीयेत.
हा, झालं याचं BE civil MTech झालं. आता जॉबच चालू आहे त्याचं.
तर एक चांगल्या पद्धतीची बाग आज बनाना हाऊसच्या माध्यमातून इनामके मॅडम यांनी फुलवलेली आणि एक चांगला आर्थिक नफा. मला वाटतं मॅडम ह्यात जर ऊस असता तर एवढ्या कमी दिवसात म्हणजे एवढे पैसे बघता आले नसते, बरोबर आहे ना?
हा, नाही. हो, उसाला वेळ लागतो.
अजून खोडवा चालू नाहीये तरी
खोडवा गेला एकदा.
का गेलाय त्यातला काय किती गेला तरी?
मग आता टोटल आपल्याकडे किती झाली?
7 टन गेला.
7, 7, 7.5, 8 हजार रुपये झाल्यात एकूण सगळे.
हो.
म्हणजे जवळजवळ हे 4 आणि 3, 6 एकरची बाग झाली ना? 6 एकर.
हो, 6 एकर.
6 एकर. तर हळूहळू व्यवस्थापन आणि सुरुवात अशी होती ह्या म्हणजे बागेची, म्हणजे कसं लावायचं, काय कसं, किती अंतर ठेवायचं इथपर्यंत माहिती नव्हती. पण आज खरंच मला पण स्वतःला असा अभिमान वाटला की बाबा नाही, काहीतरी एकदम चांगल्या पद्धतीने करून दाखवलेलं तुम्ही इथलं सगळं व्यवस्थापन. तर निश्चितच अशाच प्रकारच्या एखाद्या नवीन यशोगाथेमध्ये नवीन ठिकाणी भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.